नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट. आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. हे आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री आणि वाढणाऱ्या सोयाबीन विक्रीचा परिणाम मार्च महिन्यात सोयाबीनच्या भावावरती आता कशा पद्धतीनं होणार? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून जरूर शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ हा मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्यासाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये मार्च महिन्यात 100% वाढणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री. पण मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री आणि वाढणाऱ्या सोयाबीनच्या विक्रीचा परिणाम आता मार्च महिन्यात सोयाबीनच्या भावावरती या ठिकाणी कशा पद्धतीनं होणार? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व विस्तृत उत्तर.
सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही आपल्याला सावकाश होताना दिसत जरी असली तरी मार्च महिन्यात मात्र देशांतर्गत बाजारामध्ये आता 100% वाढणार सोयाबीनची विक्री. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हापासून या ठिकाणी सरकारने जाहीर केले की सरकार आता पुन्हा एकदा हमी भावावरती सोयाबीनची अजिबात खरेदी करणार नाही, याच्यामुळे सोयाबीनचं भविष्य अंधारमय झाले. देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची सुतराम शक्यता नसल्यामुळे मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री आणि ही जी विक्री वाढणार याच्यामुळे मार्च महिन्यात सोयाबीनच्या भावावरती 100% दबाव येणार आणि या दबावामुळे जो सोयाबीनचा बाजारभाव सध्या 3800 ते 4000च्या दरम्यान आहे, जर हा बाजारभाव मार्च महिन्यात 3600 ते 3900च्या दरम्यान पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. आणि विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, भविष्य उज्ज्वल नाही, म्हणून आपल्याला जिथं परवडते जसं परवडते तसं सोयाबीन विक्री करून मोकळं व्हा, कारण सोयाबीनचा भाव काय वाढणार नाही. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video हा आपणास आवडलाच असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.